सर्व कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना मी सतीश भंडारे, गरीब सेना संस्थापक अध्यक्ष, जाहीर आव्हान करत आहे आणि विनंती करत आहे की गरीब सेना या संघटनेचे उमेदवार इरफान अबू तालिब चांद या उमेदवाराचा आमचा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला असून इरफान चांद यांचं चिन्ह आहे मिरची. या ठिकाणी हिरवी मिरची जरी दिसत असली, 10 नंबरला हिरवी मिरची दिसत आहे, हा त्यांचा फोटो आहे आणि ही मिरची आहे. मशीनवर काळ्या रंगाचं प्रिंट असल्यामुळं ती मशीनवर काळ्या रंगात दिसते, पण याला हिरवी मिरची म्हणतात. तर या आमच्या उमेदवाराला आपण सर्वांनी प्रचंड अशा मताने विजय करावा असं विनंती करत आहे. आणि आपल्या मतदार बंधू भगिनींना सांगतोय, खास करून दलित आणि मुस्लिम समाजातील माझ्या मतदार बंधूंना सांगतोय की कोल्हापूर लोकसभामध्ये जे जे दलित आणि मुस्लिम आहेत त्या सर्वांनी या आमच्या उमेदवाराला मतदान टाकावं असं मी विनंती करत आहे. आणि आमची गरीब सेना ही काय दलित आणि मुस्लिमासाठी नाही, तर ही गोरगरीब कष्टकरी शेतामध्ये भागला जाणारी लोक आहेत त्या सर्वांच्यासाठी आहे. सभासद आहेत, आम्हाला सुद्धा कल्पना आहे. पण लोकसभा निवडणूक म्हटल्यानंतर विकासावर बोललं पाहिजे, मुद्द्यावर बोललं पाहिजे. पण येत्या परवाच्या काही दिवसामध्ये पाहिला तुम्ही कोल्हापूरमध्ये तर MIMनं काँग्रेसला पाठिंबा दिलेला होता आणि तो पाठिंबा काँग्रेसने नाकारलेला आहे. म्हणजे MIM पक्षाची उदारमतवादी जी भूमिका आहे ती काँग्रेसला मान्य नाही. म्हणजे काँग्रेस हा मुस्लिम विरोधी आहे का, हा मला प्रश्न विचारायचा आहे. कारण त्या पक्षाला हिंदुत्ववादी काही पुढाऱ्यांनी दहशतवादी संघटना आहे, आम्ही कोल्हापुरात चालू देणार नाही, असं नाही तसं नाही म्हणते, पण त्यांचा एक खासदार आहे, महाराष्ट्रामध्ये खासदार आहे त्यांचा. आणि अशा लोकशाहीमध्ये त्या सभागृहामध्ये असदुद्दीन ओवैसी असतील, आमचे खासदार इम्तियाज जलील असतील, यांनी नेतृत्व केलेलं आहे. ह्या लोकांनी पाठिंबा दिलेला नाकारा म्हणजे काँग्रेससुद्धा मुस्लिम विरोधी आहे हा असा आमचा समज आहे आणि खात्री झालेली आहे. हिंदुत्ववादी तर मुस्लिमाच्या विरोधात असतातच, पण म्हणून मी मुस्लिम समाजाला सांगतोय की हे जे आमचे इरफान चांद आहेत हे गरीब सेनेचे आहेत, त्यांना जात धर्म का नाही, आमची जात एकच आहे गरीब. तर तुम्ही सर्वांनी काँग्रेसलाही नाकारा आणि महायुतीला सुद्धा नाकारा आणि ह्या इरफान चांद यांच्या मिरची चिन्हावरती बटन दाबा असं मुस्लिम समाज मी आव्हान करत आहे. आणि राहिला विषय दलितांचा, दलितांना कोण तिकीटच देणार. खास करून या महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर बौद्ध आणि मातंग समाजातील लोकांना काँग्रेसने तिकीट दिलं नाहीत आणि महायुतीला दिलं नाही, तेव्हा त्यांनी सुद्धा आंबेडकरी चळवळी जर टिकवायचं असेल तर मी आंबेडकरी चळवळीमध्ये 22 वर्ष काम केलेला कार्यकर्ता आहे. मग माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्वांनी त्या काँग्रेसला किंवा महायुतीला मतदान न करता ह्या इरफान चांद यांना तुम्ही मतदान करावं असं विनंती करतो. कारण या लोकसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर इथं पैशाची आणि सत्तेची मस्ती आलेली लोकं जास्त आहेत. इथं बंटी पाटील म्हणतात रात्रीचं 12 वाजता मी काठी घेऊन तयार आहे, कोण महाडिक म्हणतात मी तेल लावलेला पहिलवान आहे, ते मंडलिक म्हणतात मी असा आहे मी तसा आहे. अरे बाबा, सगळेजण तुम्ही जर ताकदवान जर अशा भाषा वापरत असाल सत्ताधारी लोकं, तर गोरगरीब जनता कुणाकडे पाहणार चांगला व्यक्ती म्हणून? तर मी त्या सर्वांना सांगतो, आम्हीही कोल्हापूरचीच आहोत.
तुम्ही तेल लावलेले पैलवान आहेत, आम्ही बिन तेलाची पैलवान आहेत, कारण आम्ही गरीब आहे, आमच्या आमटीला तेल मिळत नाही आणि आम्ही अंगाला लावून कुस्ती खेळणार तर आम्ही बिन तेलाची कुस्ती खेळून पाडणारी माणसं आहे. आणि आमचा पैलवान इरफान चांद आहे, तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, खात्री आहे माझी. या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की व्हिडिओ मोठा न करता मी माझ्या जाहीर सभेत सांगेनच की सतीश भंडारींचे शब्द काय आहेत, कुठला ठाकरे म्हणतील लोक उद्या माझं भाषण ऐकल्यानंतर. मी इतका शिवराळ बोलतो, गावंढळ बोलतो, लोकांची भाषा बोलतो. मी दोन मुद्दे सांगतो की शेतमजूर जे आहेत माझे, शेतामध्ये कामाला जातात, त्या शेतमजुरांना कुठे 150 कुठे 200 रुपये पगार आहे. आमचा माणूस खासदार झाल्यानंतर आम्ही किमान वेतन कायदा लागू करा म्हणून कायदा करा म्हणून भांडणार आहोत आणि शेतमजुराला 500 रुपये पगार झाला पाहिजे. ह्यासाठी आमच्या उमेदवारांना एक नंबरला इथं आम्ही जाहीरनाम्यात टाकलेलं की शेतमजुराला 500 रुपये पगार मिळालाच पाहिजे, यासाठी आम्ही दंगा कायदा करायला लावणार. आणि दुसरं, शेतकऱ्यांना मोफत वीज दिवसा मिळालं पाहिजे. त्यानंतर कुठलंही खत असून दे, 200 रुपये 300 रुपये मिळालं पाहिजे. आणि पाणीपट्टी जी एकरा असते 10,000 20,000 ती न करता 3,000 करावी, यासाठी आमचा उमेदवार भांडणार आहे. आणखीन एक सांगतो मला, आजरा मतदारसंघाचे 3 तुकडे झालेले आहेत. कुठं राधानगरीला जोडलेले आहेत, कुठं इकडं गडहिंग्लजला जोडलेले आहेत, कुठं इकडं बावड्या जोडले आहेत, अशा प्रकारचे ह्यांचे 3 तुकडे केलेले आहेत. ते न करता आमचा उमेदवार खासदार झाला की आजरा विधानसभा मतदारसंघ हा स्वतंत्र केला पाहिजे म्हणून आम्ही भांडणार आहोत. आणि माझ्या माता भगिनीसाठी सांगतो की माझ्या आया बहिणी आता सध्या बचत गटाच्या कर्जाच्या खाली दाबलेले आहेत. तर आमच्या उमेदवाराला माझ्या माता भगिनी जर मतदान करून जर जिंकून दिलं तर खात्रीने सांगतो की कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात जेवढे बचत गटाच्या महिला आहेत, माझ्या माता भगिनी कर्ज काढायचे, सर्वांचं कर्ज आमचा उमेदवार आम्ही फेडणार आहे. ते कसं फेडणार, काय फेडणार ते आमच्या गणित आहे. पण या महिलांचा बचत गटाचं कर्ज जे असतील या लोकसभा मतदारसंघातील, हे आमची इरफान चांद जर तुम्ही महिलांनी जर मतदान करून निवडून दिलं आणि खासदार झाले की 2 ते 3 महिन्यामध्ये त्या महिलांचं आम्ही कर्ज पूर्णपणे फेडून टाकू, हे असे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि ते कसं फेडणार आहे काय ते आमच्याकडे औषध आहे सगळं. काही लोक म्हणतात हे गरीब शहरात पट्टिकानं उभा राहिल्यात आणि कर्ज कुठं फेडणार. आमच्याकडे सगळी बुद्धी आहे, आम्ही काय कसं करायचं ते विचार आम्ही केलेला आहे. सुशिक्षित बेकारांना सुद्धा आम्ही 10,000 महिन्याला पैसे मागलेले आहेत सरकारकडून पेन्शन. अशा पद्धतीनं आम्ही पोटापाण्याचा विषय घेऊन भांडत आहोत. आणि हे इकडं मंडलिक, महाडिक, हसन मुश्रीफ ही लोकं महायुती हिंदुत्ववादाचा विषय घेऊन फिरायला आहेत, मोदी मोदी म्हणून. मोदीची गॅरंटी, आमची गरीबची गॅरंटी आहे. मी जे जे काय बोललोय महिलांची कर्ज फेडणार आहे, फेडणार आहे, सर आमची गॅरंटी आहे आणि आम्ही ते करतो खासदार झाल्यानंतर. आणि त्या बाजूला संविधान धोक्यात आहे म्हणून काँग्रेसवाले आम्हाला सांगतात संविधान धोक्यात आहेत, दलित आणि मुस्लिमांनी मतदान करा. का रे बाबानो, दलिताचा उमेदवार राहिला निवडणुकीला किंवा मुस्लिमांचा राहिला की यांना संविधान म्हणून धोक्यात आलं म्हणून आम्हाला सांगायचं आमच्या समाजातील लोकांना, आणि मताचा वापर करायचा आणि आमच्या गांडीवर लात मारायची. हा उद्योग काँग्रेसचा आहे, आम्हाला चांगलं माहिती आहे. म्हणून सांगतो, मुस्लिम असतील किंवा दलित असतील, किती वर्ष तुम्ही गाणं धुणार आहे ह्या लोकांची? आता आम्हाला सांगतात शाहू महाराजांनी असं केल्यात, पूर्वीच आमच्या आहेतच उपकार आमच्या महाराजांचं, पण ही वंशज आहेत ना, ही वंशज आहेत शाहू महाराजांची. आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी संस्थान खालसं केलेले आहेत आणि लोकशाही जर टिकवायची असेल तर निवडणुकीत फॉर्म भरलाच पाहिजे. दलिताचा राहिला, मुस्लिमाचा राहिला की महाराजांच्या विरोधात राहू नका म्हणतात. मग ते मराठ्याचं म्हणली कसं जातं तुम्हाला? मराठ्यांना सांगा ना, राहू नका महाराजांच्या विरोधात. तर ह्या बारीक बारीक गोष्टी मुस्लिम आणि दलित समाजाच्या गोरगरीब कष्टकऱ्यांनी लक्षात ठेवाव्यात आणि स्वतः तुम्ही उमेदवार समजून जमेल तसा प्रचार करा. आमच्या मिरची चिन्हावर बटन दाबून त्यांना विजय.